श्यामाप्रसाद मुखर्जी रुर्बन अभियान काय आहे? पहिला मुद्दा जो आहे तो नरेंद्र मोदी यांच्यामार्फत 21 फेब्रुवारी 2016 रोजी छत्तीसगड राज्यातील राजनंदगाव जिल्ह्यातील कुरुभाट या गावातून ही योजना सुरू केली. म्हणजे पहिल्यांदा तुमच्या लक्षात पाहिजे की कुरुभाट हे गाव आहे, या कोणता जिल्हा आहे आणि कोणतं राज्य आहे. तारीख पण विचारली जाते बघा, 21 फेब्रुवारी 2016. मेन उद्देश काय आहे की ग्रामीण आणि शहरी या दोघांचं एकत्रित क्लस्टर तयार करून त्या आधारावरती विकास करणे हा या योजनेचा मेन काय आहे, उद्देश आहे योजनेचा या किंवा या अभियानाचा मेन उद्देश आहे. आणि या अभियानाच्या अंतर्गत स्मार्ट विलेज विकास कार्यक्रम आखला जाईल. आता स्मार्ट विलेजेस विकास कार्यक्रमाच्या अंतर्गत त्यांनी काय दिलेलं आहे, ते क्रायटेरिया दिलेला आहे. तर लोकसंख्या 25 ते 50 हजाराच्या आसपास पाहिजे सपाट आणि किनारी भागामध्ये, प्रदेशामध्ये. तर काही भाग डोंगराळ असेल, आदिवासी असेल किंवा वाळवंटी भाग असेल तर त्यांच्यासाठी 5,000 ते 15,000 लोकसंख्येचा क्रायटेरिया देण्यात आलेला आहे. आणि चौथा मुद्दा दिलेला आहे बघा की येणाऱ्या 3 वर्षामध्ये 300 क्लस्टर्स तयार केले जातील असं सांगितलेलं आहे. येणाऱ्या 3 वर्षामध्ये म्हणजे 2016पासून 2019पर्यंत, म्हणजे आत्तापर्यंत 300 क्लस्टर तयार केले जातील असं सांगितलेलं आहे. आत्ता त्याची आकडेवारी का आलेली नाही, कारण याचा सर्वे करण्यासाठी जे काही समिती बसवलेली आहे त्या समितीच्या मार्फत अजून आकडे आलेले नाही, तर आपल्याला समजलं असतं 300 क्लस्टर झालेले आहेत का नाही आहेत, पण टार्गेट तरी ठेवलेलं आहे की 300 क्लस्टर्स तयार केले जातील. आता मेन भर या श्यामाप्रसाद मुखर्जी रुर्बन अभियानाच्या अंतर्गत कशावरती असणार? रुर्बन याचा अर्थ रुरल प्लस अर्बन, या कोणत्या कोणत्या भागावरती जास्त भर दिला जाणार आहे बघा. एक म्हणजे कौशल्य विकासावरती भर असेल, दुसरा आहे कृषी प्रक्रिया, तिसरा आहे कृषी सेवा, चौथा आहे डिजिटल साक्षरता, पाचवा आहे स्वच्छता असेल, त्याच्यानंतर गावातील रस्त्यांची जोडणी असेल, पथदिवे असतील, गावागावांमधील रस्त्यांची जोडणी असेल, नागरी सेवा केंद्र असतील आणि सार्वजनिक वाहतूक. या महत्त्वाच्या मुद्द्यांच्या वरती श्यामाप्रसाद मुखर्जी रुर्बन अभियानाच्या अंतर्गत भर दिला जाईल असं सांगितलेलं आहे. म्हणजे ही योजना काय आहे, या योजनेचा मेन उद्देश काय आहे, थोडक्यात या अभियानाचा मेन उद्देश काय आहे तो आपल्याला समजलेला आहे. आता याच्यामधील सर्वात महत्त्वाचे शब्द कोणते आहेत त्याला मी अंडरलाईन करतो. एक, 21 फेब्रुवारी 2016ला चालू केली, छत्तीसगड राज्य, राजनंदगाव जिल्हा, कुरुभाट. ग्रामीण व शहरी क्लस्टर विकसित करणे, स्मार्ट विलेज विकास कार्यक्रमाच्या अंतर्गत लोकसंख्या 25,000 ते 50,000 सपाट आणि किनारी प्रदेशासाठी, डोंगराळ आदिवासी भागासाठी किंवा वाळवंटी भागासाठी 5,000 ते 15,000, 300 क्लस्टर करण्याचं टार्गेट ठेवलेलं होतं. भर कशावरती असेल? कौशल्य विकास, कृषी प्रक्रिया, कृषी सेवा, डिजिटल साक्षरता, स्वच्छता, गावातील रस्ते जोडणी, पथदिवे, गावांमधील रस्ते जोडणी, नागरी सेवा केंद्र आणि सार्वजनिक वाहतूक याच्यावरती भर दिला जाईल. ठीक आहे, अशा पद्धतीने श्यामाप्रसाद मुखर्जी रुर्बन अभियान आहे. दुसरा जो योजनेचा भाग आहे किंवा दुसरी योजना जी आहे ती प्रधानमंत्री कौशल्य विकास कार्यक्रम किंवा प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना असं म्हटलं जातं. आता या योजनेची सुरुवात जी आहे ती 20 मार्च 2015 रोजी करण्यात आली. मेन उद्देश काय आहे बघा, तरुणांच्यामध्ये कौशल्य प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार निर्मितीसाठी प्रोत्साहित करणे हे प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेचा काय मेन उद्देश आहे. आता कौशल्य विकास योजना जी आहे ही योजना अंमलात कोणाच्या मार्फत आणण्यात आलेली आहे तर कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय जे आहे या मंत्रालयाच्या मार्फत हे अंमलात आणण्यात आलेली आहे. पण राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळाच्या मार्फत ही योजना राबवली जाते बघा. म्हणजे आत्ता आपल्यापर्यंत योजना जी राबवलेली आहे तर नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या मार्फत आपल्यापर्यंत राबवली जात आहे. पण ही जी अंमलात आणायला जी कोणी सांगितलेली आहे तर कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालयाच्या मार्फत. आता मी हे दोन्ही का सांगितलेलं आहे कारण याच्यावरती भविष्यामध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा याच्यावरती एक ऑप्शन तयार होऊ शकतो आणि त्या आधारावरती मी काय केलं तर हा मुद्दा समाविष्ट केलेला आहे. नेक्स्ट काय दिलेलं आहे बघा, कौशल्य प्रशिक्षणाबरोबरच आणखी कशा कशाची यांना ट्रेनिंग दिलं जातं बघा. एक म्हणजे सॉफ्ट स्किलच्या बाबतीमध्ये, त्याच्यानंतर वैयक्तिक नीटनेटकेपणा, स्वच्छतेप्रती वर्तणुकीबद्दल चांगली कार्य नीतिमत्ता कशी असली पाहिजे इत्यादी बाबींच्यामध्ये फ्री ऑफ कॉस्टमध्ये काय दिलं जातं तर इथं प्रशिक्षण दिलं जातं. आणि सर्वात महत्त्वाचं की इथं तुमचं प्रशिक्षण झाल्यानंतर, इथं तुमचं ट्रेनिंग झाल्यानंतर प्लेसमेंटसाठीही याच्यामार्फत सहाय्य केले जाते. ज्या महत्त्वाच्या मोठ्या मोठ्या संस्था आहेत त्या संस्थांच्यामध्ये या प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या अंतर्गत जे काही ट्रेनी असतील किंवा ज्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे तर त्यांना रोजगार देण्यासाठी पण सहाय्य केली जाते, मदत केली जाते. आता या योजनेमधील महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत बघा. एक म्हणजे 20 मार्च 2015ला ही योजना चालू करण्यात आली. तरुणांच्या कौशल्य प्रशिक्षणासाठी ही योजना आहे. याच्यामध्ये जे अंमलात आणणारं मंत्रालय जे आहे, ही योजना अंमलामध्ये आणणारं मंत्रालय जे आहे ते कोणतं आहे तर कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय. आणि ही योजना राबवणारं जे महामंडळ आहे ते कोणतं आहे तर राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळाच्या मार्फत राबवण्यात आलेलं आहे. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या अंतर्गत आणखी कशाचं ट्रेनिंग दिलं जातं तर सॉफ्ट स्किलचं दिलं जातं. वैयक्तिक नीटनेटकेपणा असेल, स्वच्छता असेल, वर्तणुकीबद्दल पण चांगलं कार्य कसं असलं पाहिजे, त्याचबरोबर नीतिमत्ता कशी असली पाहिजे या बाबतीमध्ये पण सहाय्य केलं जातं आणि प्लेसमेंटसाठीही मदत केली जाते. तिसरी जी योजना आहे, आपण तिसरी योजना बघू. तिसऱ्या योजनेमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे बघा, दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना आहे. आता दीनदयाळ उपाध्याय ही योजना कशा संदर्भात आहे तर ग्रामीण कौशल्या संदर्भात आहे. आता या योजनेमधील महत्त्वाचे मुद्दे बघा. पहिला मुद्दा जो आहे तो 25 सप्टेंबर 2014ला योजना चालू करण्यात आली. उद्देश काय आहे तर ग्रामीण तरुणांना करिअर विषयक कौशल्य देणे हे या योजनेचं काय मेन उद्देश आहे. वयोगट किती आहे तर 15 वर्षापासून 35 वर्षापर्यंतच्या वयोगटातील व्यक्तींच्यासाठी ही योजना आहे. आता याच्यामध्ये कौशल्य तर द्यायचंच आहे, त्याचबरोबर आणखी काय शिकवायचं आहे तर संगणकाचं ज्ञान द्यायचं, इंग्रजी बोलण्यासाठी मदत करायची, आणि इतर कौशल्याची पूर्णपणे मोफत अशी काय करायचं आहे, प्रशिक्षण द्यायचं आहे असं या योजनेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता महिला आणि दिव्यांग व्यक्ती असतील, अपंग व्यक्ती असतील तर त्यांच्यासाठी इथे जे 35 वर्षाची अट आहे ती 35 वर्षाची अट त्यांच्यासाठी नाही आहे. म्हणजे महिला आणि दिव्यांग व्यक्तींच्यासाठी अबाऊ 35 इयर्स असलं तरी या योजनेसाठी ते काय तर पात्र आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, या संस्थेच्या मार्फत जिथे जिथे तुम्ही या कौशल्य जे शिकलेलं आहे त्या कौशल्याच्या मार्फत तुम्हाला जे काही ट्रेनिंगचं सर्टिफिकेट भेटलेलं आहे त्या सर्टिफिकेटच्या आधारावरती ज्या नावाजलेल्या संस्था आहेत ना, या संस्थांच्यामध्ये नोकरी मिळवून देण्यासाठी काय केली जाईल, मदत केली जाईल असं सांगितलेलं आहे. आता साधारणतः यांनी काय केलेलं आहे की किती ट्रेड्स असणार आहे त्या ग्रामीण कौशल्य योजनेच्या अंतर्गत. सुरुवातीला 300 ट्रेड्स होते, पण ते 300 ट्रेड्स आता 500 ट्रेडच्या आसपास गेलेले आहे. ट्रेड्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही आपण क्षेत्र आहे, म्हणजे फिटर, वेल्डर जसं राहतं ना, त्या पद्धतीचे जे वेगवेगळे असे 500 ट्रेड्समध्ये काय दिलं जाणार आहे तर ट्रेनिंग दिलं जाणार आहे असं सांगितलेलं आहे. आता जम्मू काश्मीरच्या बाबतीमध्ये बघा, जे जम्मू काश्मीरमधील व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी ही योजना काय नावाने प्रचलित आहे तर हिमायत या नावाने जम्मू काश्मीरसाठी, तर नक्षल प्रभावित जो एरिया आहे त्या जिल्ह्यामध्ये रोशनी या नावाने काय तर ही योजना परिचित आहे. आणि यांच्यासाठी जे प्रशिक्षणाचं प्लेसमेंट जे असणार आहे हा प्लेसमेंटचा पण प्रकार या दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजनेच्या अंतर्गत दिला जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, या योजनेमधील भाग जो आहे तो महिलांच्यासाठी 33% रिझर्वेशन या ग्रामीण कौशल्य योजनेमध्ये देण्यात येणार आहे, म्हणजे दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजनेच्या अंतर्गत. महत्त्वाचे पॉईंट पुन्हा रिवाइज करतो बघा. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना 25 सप्टेंबर 2014ला चालू केली. ग्रामीण तरुणांना करिअरविषयक कौशल्य देणे, 15 ते 35 वयोगटातील संगणक, इंग्रजी बोलणे आणि इतर कौशल्याबाबत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. महिला आणि दिव्यांग व्यक्तींसाठी 35 वर्षाची वयाचे बंधन नाही. नावाजलेल्या संस्थांच्यामध्ये नोकरी दिली जाईल. 500च्या पेक्षा जास्त ट्रेड्स आहेत त्याच्यामध्ये. जम्मू काश्मीरसाठी हिमायत, तर नक्षल प्रभावित जो एरिया आहे त्याच्यासाठी रोशनी असं नाव देण्यात आलेलं आहे. आणि 33% महिलांना या दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजनेच्या अंतर्गत रिझर्वेशन आरक्षण देण्यात आलेलं आहे. ठीक आहे. नेक्स्ट योजना जी आहे ते प्रधानमंत्री आवास योजना जी आहे, जे आत्ता नाव दिलं जात आहे, तर सुरुवातीला त्याचं नाव होतं इंदिरा आवास योजना. आता या योजनेच्या बाबतीमधील महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत बघा. 1985-86ला ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. 1989 पासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. जवाहर रोजगार योजना जी होती, या जवाहर रोजगार योजनेचाच ही इंदिरा आवास योजना भाग होती की 1 जानेवारी 1996 पासून याला काय केलं की भारत सरकारच्या मार्फत स्वतंत्र दर्जा देण्यात आलेला आहे. आता या योजनेमध्ये सुरुवातीला ही इंदिरा आवास योजना जी होती SC आणि STच्यासाठी होती, म्हणजे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी होती. त्याच्यानंतर काय करण्यात आलं की 1993-94मध्ये अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या व्यतिरिक्त इतर जी दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्या आहे त्या दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येच्यासाठी पण काय करण्यात आलं की इंदिरा आवास योजनेचा लाभ देण्यात आला. म्हणजेच याच्यामध्ये असं सांगितलं की 60% अनुदान जे असणार आहे इंदिरा आवास योजनेमधील ते अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्यासाठी राहील आणि 40% असेल तर गैर अनुसूचित जाती आणि गैर अनुसूचित जमातीसाठी राहील असं सांगितलेलं आहे. आता त्याच्यामध्ये काय केलं, हळूहळू लढाईमध्ये जे मरण पावलेले जे माजी सैनिकांचे कुटुंब असेल त्यांचाही समावेश इंदिरा आवास योजनेमध्ये करण्यात आला. त्याचबरोबर ज्या दिव्यांग व्यक्ती असतील, मग शारीरिक असतील किंवा मानसिक असतील, तर त्यांच्यासाठी पण 3% आरक्षण देण्यात आलेलं आहे इंदिरा आवास योजनेच्या अंतर्गत. आणि याच्यासाठी केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा खर्चाच्या बाबतीमधला हिस्सा किती आहे बघा. जनरली जे राज्य आहे तिथं 75 आणि 25% आहे, तर पूर्वोत्तर जे राज्य आहे त्याच्यासाठी 90-10 रेशो राहील, म्हणजे 90% केंद्राने खर्च केला जाईल, 10% त्या राज्यांच्या मार्फत खर्च केला जाईल. आता या इंदिरा आवास योजनेचं वैशिष्ट्य काय बघा, या योजनेमध्ये जे घर असणार आहे ते कुटुंबातील महिला सदस्याच्या नावावरती असणार आहे, महिला सदस्याच्या नावावरती असणार आहे. समजा महिला किंवा नवरा बायकोच्या नावावरती काय राहील तर ते एकत्रित इंदिरा आवास योजनेच्या मार्फत भेटलेलं जे काही घर आहे ते घर त्यांच्या नावावरती राहील. आता इंदिरा आवास योजनेचंच नाव आता भारत सरकारच्या मार्फत जेव्हापासून NDA सरकार आलेलं आहे त्यांनी काय केलेलं आहे तर प्रधानमंत्री आवास योजना आणि त्याचं नाव पुढे डॅश म्हणून काय केलेलं आहे तर ग्रामीण असं केलेलं आहे. म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना डॅश ग्रामीण असं करण्यात आलेलं आहे. आणि ही प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण जे आहे ते 1 एप्रिलपासून चालू केलेली आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा शॉर्टमध्ये याची रिव्हिजन करतो. 1985-86ला ही सुरू करण्यात आलेली आहे. 1989ला याची अंमलबजावणी झाली. जवाहर रोजगार योजनेचाच भाग आहे. 1 जानेवारी 1996 पासून याला स्वतंत्र दर्जा देण्यात आला. 60% अनुदान अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी राहील, तर 40% असेल तर गैर अनुसूचित जाती आणि गैर अनुसूचित जमातीसाठी राहील. लढाईमध्ये मरण पावलेले जे काही माजी सैनिकाचे कुटुंब असेल तेही या योजनेच्या अंतर्गत येत आहेत. 3% शारीरिक आणि मानसिक दिव्यांग व्यक्तींचा याच्यामध्ये समावेश आहे. 3% आरक्षण त्यांच्यासाठी दिलेलं आहे. दारिद्र्य रेषेखालील अल्पसंख्याकासाठी पण यांना समावेश केलेला आहे बघा. आणि यासाठी जो खर्च असणार आहे ते 75 25 75% केंद्र करेल, 25% राज्य करेल. पण पूर्वोत्तर राज्य असतील जसं सिक्कीम असेल, अरुणाचल प्रदेश असेल, नागालँड असेल, तर यांच्यासाठी 90-10चा रेशो आहे. 90% केंद्र करेल, 10% ते राज्य करतील. आणि हे जे घर असणार आहे ते महिला सदस्यांच्या नावावरती राहील किंवा नवरा बायकोच्या नावावरती राहील किंवा त्या घरामध्ये अपवादात्मक जर महिला सदस्य नसेल तरच त्या पुरुषाच्या नावावरती ते घर राहू शकतं. आणि इंदिरा आवास योजना जी आहे याचं नाव बदलून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असं करण्यात आलेलं आहे. 1 एप्रिल 2016पासून हे चालू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीच्या काय आहेत तर ह्या महत्त्वाच्या योजना आहेत. बाकीची जी महत्त्वाची योजना आहे ती आपण नेक्स्ट लेक्चरला बघू. मी इथं थांबतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.